नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मनस्वास्थ्य टिकवण्यासाठी दिनचर्या कशी असावी, दिनचर्येचं महत्त्व काय आहे. तर मंडळी, आयुर्वेद या प्राचीन वैद्यकशास्त्रातील औषधींचा दीर्घकाळ बऱ्या न होणाऱ्या आजारावर चांगला फायदा होतो ही कल्पना जनमनात रुजली आहे. या कारणाने अनेक जण आजकाल आयुर्वेदिक चिकित्सेकडे वळत आहेत. पण रोग झाल्यावर औषध घेण्यापेक्षा रोग होऊ नये हे केव्हाही चांगले असते. रोग उद्भवणे हे आपल्या हातात नसले तरी रोग होऊ नये यासाठी काही नियम पाळणे हे मात्र आपल्या हातात नक्कीच आहे. मनुष्याचे स्वास्थ्य टिकवणे हे आयुर्वेद शास्त्राचे मूळ उद्दिष्ट आहे. यासाठी प्रत्येक व्यक्तीने दिवसभर करायचे आचरण कसे असावे याची सविस्तर माहिती म्हणजे दिनचर्या बघूयात. विज्ञानाच्या दृष्टीने एक दिवस म्हणजे चोवीस तासांचा कालावधी होय, पण व्यवहारामध्ये आपण सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्या काळाला एक दिवस म्हणतो. एकविसाव्या शतकात मात्र माणूस सूर्याचा अस्त झाल्यावर निद्राधीन होत नसल्याने आपल्याला सूर्योदयापासून रात्री झोपेपर्यंत असा एक दिवस म्हणावा लागेल. या काळात आपण कसे आचरण करावे याची सुरुवात कधी उठायचे यापासून करावी. आता उठण्याची वेळ आयुर्वेदाने ब्रह्ममुहूर्तावर उठावे असे सांगितले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वी तीन तास. पूर्वी मानव सूर्यास्तानंतर झोपत असल्याने सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य होते, परंतु आजकाल प्रत्येकजण उशिरा झोपत असल्यामुळे लवकर उठ उठणे शक्य नसल्यास किमान अर्धा तास सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे. शौचविधी उठल्यावर मलमूत्र प्रवर्तनासाठी प्रत्येकाने जावे. निरोगी व्यक्तीला सकाळी उठल्यावर मलमूत्रांचे वेग येतात व ये हे वेग येणे म्हणजेच खाल्लेल्या अन्नाचे व्यवस्थित पचन होणे. हे वेग अडवल्याने अनेक विकार उद्भवतात. म्हणून सकाळी प्रथम मलमूत्र विसर्जन करून शरीर शुद्धी करावी. दातांचे व मुखाचे आरोग्य टिकवण्यासाठी दंतधावन करावे म्हणजे दात घासावे. त्याकरिता रुई, वड, खैर, अर्जुन इत्यादी तुरट, तिखट आणि कडू रसांच्या झाडांच्या म्हणजे मृदू टोकाच्या काड्या वापराव्यात. या काड्यांचा पुढील भाग चावून त्याचा ब्रशसारखा उपयोग करता येतो. शिवाय त्यातील तुरटादी रसामुळे हिरड्या बळकट होण्यास मदत होते. त्याला पर्याय म्हणून या वनस्पतींच्या चूर्णांचे दंतमंजन वापरावे. हे दंतमंजन वस्त्रगाळ असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याने हिरड्यांना इजा होणार नाही. दंतमंजनाचे ब्रशप्रमाणे कार्य होत नसल्याने रात्री झोपण्यापूर्वी ब्रशिंग करून सकाळी उठल्यावर दंतमंजनाने दात घासावे. डोळे स्वच्छ ठेवण्यासाठी आणि त्यांचे आरोग्य टिकवण्यासाठी आयुर्वेद शास्त्रात अंजनविधी सांगितला आहे. अंजनविधी म्हणजे डोळ्यात काजळ घालणे. याकरिता चांदीच्या पळीवरील कापराच्या धुराची काजळी धरून ती तूप वा लोण्यामध्ये कालवून डोळ्यात घातल्याने डोळ्यांची आग कमी होऊन थंडावा येतो आणि दृष्टीसुद्धा चांगली राहते.
त्यानंतर नस्य. नस्य म्हणजे नाकात तेल किंवा तूप टाकणे. आता हे विविध औषधांनी सिद्ध केलेले तेल वा तूप किंवा दोन ते चार थेंब या प्रमाणात प्रत्येक नाकपुडीमध्ये टाकावे. त्यामुळे केस गळणे, केस अकाली पांढरे होणे, डोकेदुखी इत्यादी विकार होत नाहीत आणि मानेवरील सर्व अवयवांचे आरोग्य चांगले राहते. तसेच नस्याने चेहऱ्याला, त्वचेला तेज आल्याने मुख प्रसन्न दिसते. गुळण्या. कोमट पाण्याने इरीमेदादी तेल घालून रोज गुळण्या कराव्या. यामुळे दाताचे आरोग्य चांगले राहते आणि ओठांना कोरडेपणा येत नाही. त्यानंतर कानांची निगा. कापसाची वात करून त्याने कानामध्ये कोमट तेल टाकावे, त्यामुळे बहिरेपणा लवकर येत नाही. नंतर शिरोभ्यंग. शिरोभ्यंग म्हणजे डोक्याला तेल लावणे. त्याने केसांची मुळं बळकट होऊन केस गळत नाहीत, केसांची चांगली वाढ होते, अकाली केस पांढरे होत नाहीत आणि शांतपणे झोप लागते. त्यानंतर अभ्यंग. सर्व शरीराला तेल लावणे याला अभ्यंग म्हणतात. यामुळे थकवा नाहीसा होतो, वार्धक्य वार्धक्य लवकर येत नाही, आयुष्य वाढते, झोप चांगली येते, त्वचा सुकुमार आणि शरीर बळकट होते. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये रोज तेलाभ्यंग शक्य नसले तरी आठवड्यातून एक दोन वेळा तरी ते केले पाहिजे. पादाभ्यंग. त्यामध्ये शिर, कर्ण आणि पाद हे वाताचे स्थान आहे, म्हणून रोज पायाला पण तेल लावावे. त्याने कोमलता आणि स्थैर्य येते, पायाला भेगासुद्धा पडत नाहीत. आणि व्यायाम. आता व्यायामाचं महत्त्व तर अनन्यसाधारण असं आहे. व्यायामाने अंग हलकं होतं, काम करण्याचं सामर्थ्य वाढतं, भूक लागते, शरीर पिळदार आणि कणखर बनते. व्यायाम किती करावा याचेसुद्धा नियम आहेत. हेमंत, शिशिर, वसंत ऋतूत आपल्या शक्तीच्या अर्धमात्रेत म्हणजे शरीराला घाम येऊ लागेल, तोंडाने श्वास घ्यावा लागेल इतपत व्यायाम करावा. इतर ऋतूमध्ये यापेक्षा कमी करावा. त्यानंतर स्नानाचं महत्त्व. गारवा असल्यास गरम पाण्याने आणि ग्रीष्म ऋतूमध्ये थंड पाण्याने स्नान करावे. डोक्यावर कायम कोमट वा गार पाणी घ्यावे, कारण गरम पाणी घेतल्यास नेत्रास हानिकारक असते. स्नानाने शरीराचा मल आणि थकवा नाहीसा होतो, आयुष्य आणि बलाची वृद्धी होते. आता उटणे लावणे. आपल्याकडे फार पूर्वीपासून स्नान करताना उटणे लावण्याची प्रथा आहे, पण आजकाल ती केवळ दिवाळीपुरतीच मर्यादित राहिली आहे. उटणे औषधी वनस्पतीपासून बनवलेले असते. अंगाला उटणे चोळल्यास मेद कमी होतो, त्वचा मुळापासून स्वच्छ धुवून त्वचेची कांती म्हणजे तेज वाढते. त्यानंतर ईश्वर चिंतन. शुचिर्भूत झाल्यावर म्हणजे थोडा वेळ ईश्वर चिंतन करावे, म्हणजे पूजा अर्चा करावी. यामुळे मन प्रसन्न होते, मानसिक क्षमता वाढते आणि मन एकाग्र होण्यास मदत होते.
त्यानंतर अन्नग्रहण. सकाळी नोकरीला किंवा उद्योग व्यवसायासाठी बाहेर पडण्यापूर्वी भूक असेल त्याप्रमाणे आहार घ्यावा. दुपारचे जेवण बारा ते एकच्या दरम्यान करावे. जेवण गरम आणि ताजे असले पाहिजे. भोजनात मधुर, आंबट, लवण, कडू, तिखट आणि तुरट या सहा रसांचा समावेश असावा. जेवताना थोडे पाणी प्यावे. आता पानाचा विडा. आता विडा हा पाचक असतो म्हणून जेवणानंतर अवश्य खावा. यामुळे मुख सुगंधित होते आणि त्यातील चुन्यातून कॅल्शियम मिळते. रात्रीचे जेवण. तर रात्रीचे जेवण आणि झोप यामध्ये दोन तासाचे अंतर असावे. एक चित्ताने जेवण करावे. टी व्हीसमोर जेवण नीट होत नाही. रात्रीचे जेवण दुपारच्या जेवणापेक्षा पचायला हलके असावे. त्यानंतर शेवटी निद्रा. आता रात्री दहापर्यंत झोपावे. रात्रीच्या जागरणाने वायू आणि पित्त वाढते, यामुळे अनेक रोग उद्भवतात. प्रत्येकाची झोपेची गरज वेगळी असते, पण साधारणतः निरोगी व्यक्तीला सहा तास झोपेची गरज असते. याप्रमाणे दिन याप्रमाणे दिनचर्या काटेकोरपणे पाळणे शक्य नसेल तर जास्तीत जास्त पाळल्यास निश्चितच दीर्घ आणि निरोगी आयुष्य माणसाला लाभू शकते. तर मंडळी, मनस्वास्थ्य टिकवण्यासाठी दिनचर्या कशी असावी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.